नमस्कार. आज आपण आपल्या सर्वांच्या आयुष्यातील एक सुवर्णकाळ म्हणजेच आपली शाळा आणि शाळेच्या गोड आठवणी यांना उजाळा देणार आहोत. मित्रांनो, शाळा म्हणजे असे एकमेव ठिकाण तिथे आपल्या सर्वांच्या आयुष्याचा पाया घडला. शाळेतच आपल्या शिक्षकांकडून आपल्या सर्वांमध्ये विविध मूल्ये आणि संस्कार यांची रुजवणूक करण्यात आली. आज 20 वर्षानंतर आम्ही शाळेचे सर्व मित्र, मैत्रिणी आणि आम्हाला घडवणारे आमचे शिक्षक हे गेट टुगेदरच्या माध्यमातून एकमेकांना भेटलो. त्यावेळी शाळेच्या सर्व जुन्या आठवणी ताज्या झाल्या. मित्रांनो, आज कोणी स्वतःच्या फोर व्हीलरमध्ये येत होता तर कोणी स्वतःच्या मोटरसायकलवर येत होता. पण खरं सांगू मित्रांनो, शाळेत पायी चालत जाण्याचा आनंद काही वेगळाच होता. आज AC आणि कूलरची हवा आपल्याला आनंद देऊन जाते, पण वर्गातील खिडकी आणि दरवाजामधून येणारे मंद हवेचे झुळूक मनाला आजही वेगळेच समाधान देऊन जाते. ऑफिसच्या त्या चार भिंतीत कामाची वाटते मोठी सजा, पण खरं सांगू मित्रांनो, शाळेच्या चार भिंतीत एक वेगळीच होती मजा. वर्गातल्या काळ्या रंगाच्या फळ्याने आज प्रत्येकाचे आयुष्य ज्ञानाच्या प्रकाशाने रंगीबेरंगी केले. म्हणूनच आपली शाळा आपल्यासाठी एक विद्येचे मंदिर तर आपले सर्व शिक्षक देवस्थानी आले. आज प्रत्येकजण आपल्या आयुष्यात व्यस्त झाला आहे. प्रत्येकाची होत आहे मोठी धावपळ आणि कसरत. पण खरं सांगू मित्रांनो, शाळेच्या मैदानावर होणाऱ्या कवायतीची मजा काही वेगळीच होती. आज प्रत्येकाच्या खांद्यावर अपेक्षा आणि जबाबदारीचे ओझे वाढतच चाललेले दिसत आहे. पण खरं सांगू मित्रांनो, शाळेच्या दप्तराचे ओझे हे खरंच आनंददायी आणि प्रेरणादायी होते. आज भारीतल्या खुर्च्या आणि टेबल आपल्याला मान आणि सन्मान मिळवून देतील, पण वर्गातल्या बाकावर बसण्याचे समाधान आणि आनंद जगात कुठेच विकत नाही मिळणार. शाळेत सगळे एकत्र खेळायचो, भांडायचो आणि अभ्यासही करायचो. सर्वांच्या महत्वाकांक्षाही मोठ्या होत्या. पण खरं सांगू मित्रांनो, आपल्या शाळेच्या आठवणी ह्या काही वेगळ्याच होत्या. आपल्या शाळेच्या आठवणी काही वेगळ्याच होत्या. धन्यवाद.